नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अभि हा खूप दारू पिऊन घरी आलेला असतो आणि अक्षय बाळाला नादवत असतो. अक्षय बघतो की अभि खूप दारू पिलेला आहे, त्यामुळेच तो बाळाकडे बघून म्हणत असतो की ज्याचं कर्तव्य आहे त्याला मात्र वेळ नाही अर्था तुला घ्यायला. तितक्यातच अभि ऐकतो आणि अभिचा तोल जात असतो. अभि म्हणतो की ते बाळ माझं आहे ना, मग दे माझ्याकडे. अक्षय म्हणतो की पण अशा अवस्थेमध्ये अरे अभि तुला जमणार आहे का बाळाला घ्यायला? तरी अभि ऐकत नसतो आणि म्हणतो की ते माझं बाळ आहे ना, मग मी बघेल ना काय करायचं ते. आता त्या दोघांच्या आवाजाने रमा तिथे येते. रमा आता अभिला ओरडू लागते आणि म्हणते की हो भाऊजी, का घेतायत त्या बाळाला? तुमची अवस्था ठीक नाही आहे, त्यामुळे ह्या बाळाला हवं तर तुम्ही उद्या घ्या, पण प्लीज ह्या बाळाला मी आता नाही देऊ शकत. आता रमा घाईनेच अक्षयच्या हातामधून बाळाला घेते आणि म्हणते की भाऊजी प्लीज. ती ती आता तिच्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे अभि अक्षयला म्हणत असतो की ते आरतीचं आणि माझं बाळ आहे, ही का हक्क गाजवतोय? आणि दोन शहाणी माणसं बोलत असताना मध्ये वेड्यांनी पडायचं नसतं हे हिला माहिती नाही आहे का? तितक्यातच रमा घाईनेच तिच्या रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करून घेते. आता अभिचा खूप संताप होतो. अभि घाईघाईनेच रमाला आवाज देत तिच्या रूमचा दरवाजा वाजवत असतो आणि अक्षय त्याला थांबवत असतो. आणि मग आता अभि म्हणतो की रमा, त्या बाळाला माझ्याकडे दे, ते बाळ माझं आहे, त्यामुळे ते जास्त हक्क गाजवू नकोस. तर रमा म्हणत असते की मला माहीत आहे भाऊजी, पण अशा अवस्थेमध्ये मी बाळाला तुमच्याकडे नाही देऊ शकत. तरी अभि ऐकायला तयार नसतो. अभि सारखं दरवाजा वाजवत असतो आणि अक्षय मात्र त्याची विनंती करत असतो की प्लीज अभि, आजच्या दिवस तू बाळाला नको घेऊस, उद्या घे हवं तर. तरी अभि ऐकायला तयार नाही आहे, म्हणून रमा आता इथे एक शक्कल लढवते. ती बाळाला बेडवर ठेवते आणि बाळाच्या कपड्यांमध्ये एक बाहुली गुंडाळून ती बाहेर येते. इकडे अभि म्हणत असतो की रमा, तुला लास्ट विचारते, तू बाळाला माझ्याकडे देणार आहेस की नाही? रमा म्हणते देते मी तुमच्याकडे बाळाला. आणि रमा दरवाजा उघडते. इकडे अक्षय रमाला म्हणत असतो की रमा का दरवाजा उघडलास? तुला माहिती आहे ना अभिचं काय चाललंय ते, तू का दरवाजा उघडलास? तुला कळतं का रमा? रमा म्हणते की हो शांत राहा, मी बरोबर करते. आणि मग आता रमा बाळाला अभिकडे देते. अभि त्या बाळाला घेतो आणि म्हणतो की ही ही माझी मुलगी आहे ना, हिचा सांभाळ कसा करायचा, हिची कशी काळजी घ्यायची ते मी बघेल ना. तरी अभि बाहेर येतो आणि त्याचा तोल जात असतो. इकडे अक्षयला खूप भीती वाटत असते की बाळ पडलं तर. आणि मग अभि म्हणत असतो की तुम्ही चिंता करू नका, जा तुम्ही, बाळ माझं आहे ना, मी बघेल काय करायचं ते. आत मात्र अक्षयचं मन काही राहत नसतं. तर रमा इकडे म्हणत असते की हो भाऊजी, तुम्हाला हे कर्तव्य आहे ते ठीक आहे, पण तुम्ही इतकं दारू पिऊन आलात की आम्ही बाळाला कसं देणार तुमच्याकडे? आणि थोड्याच वेळ हां भाऊजी, हे बाळाला परत मी घेणार आहे, जास्त वेळ तुमच्याकडे मी ठेवू शकत नाही. आता अभि खूप चिडतो आणि म्हणतो की रमाला शांत बसायला सांग अक्षय, हे बाळ माझं आहे, ह्या बाळामुळे ज्या दिवशी जन्म झाला ना ह्या बाळाचा, त्या दिवशी माझी आरती गेली, ह्या बाळाच्या येण्याने माझ्या बायकोचा जीव गेला, मी हिला चांगलं कधीच बघणार नाही. तर रमा म्हणत असते की काय हो, तुम्हाला का नकोशी झाली आहे? ह्या छोट्याशा पोरीला तुम्ही वाटेल ते बोलताय, तिला कळतं का तिला किती त्रास होतो तुमच्या वागण्याचा?
ह्या जगामध्ये तिच्यावर प्रेम करणारे सर्वजण आहे, मात्र तिला उणीव आहे ती आई आणि बापाची. ती तुम्ही भरून काढायला हवं हवी होती, मात्र तुम्ही तर तिला असं दूर लोटताय. मग आम्ही काळजी घेणार नाही मग कोण घेणार? अभि म्हणतो की तू शहाणपणा शिकवू नकोस. आता अक्षय घाईनेच त्या बाळाला घेत असतो, कारण अभि त्या बाळाला वाटेल ते बोलत असतो. आणि मग रमा त्याला अडवते आणि म्हणते की अक्षय जरा साईडला ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. रमा आता अक्षयला बाजूला घेऊन येते आणि म्हणते की अक्षय काळजी करू नको, तिथे अर्थ नाही आहे, मी बाहुलीला ठेवलं आहे. अक्षय म्हणतो खरंच असं का केलं रमा, अभिला कळालं तर? रमा म्हणते की कळू देत ना, मला बघायचं आहे अर्था समजून त्या बाळाबरोबर अभि जे वागताय ना तेच मला बघायचं आहे. आणि अभि आता बाळाकडे बघत असतो तर त्याच्या लक्षात येतं की इथे अर्था नाही आहे, ही तर बाहुली आहे. मग अभि आता रमाकडे बघून म्हणतो की रमा छान गेम खेळलीस ग, हे बाळ माझं आहे आणि ही बाहुली ठेवलीस का, असा गेम खेळलास का माझ्याबरोबर? आणि मग त्या बाहुलीला एकदमच असं ओ ओढून असं उभं करून रमाकडे असं तोंड करून दाखवत असतो आणि जोरात त्या बाळाला खाली फेकून देतो. आता त्यांच्या आवाजाने आई आजी आणि सीमा धावतच येतात. रमा त्या बाळाला घाईघाईनेच उचलते आणि रडायला लागते आणि म्हणते की भाऊजी काय चाललंय तुमचं कधीचं, एवढ्या एवढ्या मुलीला वाटेल ते बोलताय, वाटेल ते आरोप करताय, काय चुकी आहे एवढ्या एवढ्या जीवाची, किती त्रास सहन करते ती. आणि मग आता आई आजी म्हणतात की रमा तोंड सांभाळून बोल, तुला कळतं का तू कोणाशी बोलते ते, आत्तापर्यंत खूप समजून घेतले हा रमा. अक्षय म्हणत असतो की काय चुकलं गं? आई आजी म्हणतात की अक्षय तू जरा शांतच बस, ही भाषा झाली का बोलायची, तेही अभि बरोबर? तर आई आजी म्हणतात की मी बिलकुल सहन करणार नाही, असंही बाळाचा बाप आहे तो आणि तुम्हाला बोलायची पद्धत आहे का? रमा म्हणते की आई आजी आता काय झालं बघितलं ना, त्यांनी अर्थाला असं फेकलं असतं तर तुम्हाला चाललं असतं का, त्यांची अवस्था कशी आहे? आणि आम्ही मुद्दामून बाहुली ठेवली होती, आम्हाला बघायचं होतं की अभि भाऊजी काय काय करू शकतात ते. तर अभि म्हणत असतो की बघितलं आई आजी, सांग बरं कोण चुकतंय तूच सांग आता. तर आई आजी म्हणत असतात की रमा तुझं चुकतंय हं, आणि मला बिलकुल चालणार नाही हे, बाळ त्याचं आहे, तो बघेल ना काय करायचं ते. मग रमा म्हणत असते की आई खरं आई आजी मला माफ करा, माझं चुकतंय, पण मी एवढं सांगू शकते की बाळाचा बाप अभि भाऊजी जरी असले तरी मी ह्या बाळाला त्यांच्याकडे सोपवणार नाही, मी ह्या जीवाला काही वाईट होऊ देणार नाही ह्या जीवाचं. तर अक्षयसुद्धा आता अभि रागानेच त्याच्या रूममध्ये निघून जातो. अक्षय रमाची बाजू घेत म्हणतो की बघितलं किती ॲटिट्यूड आहे त्या अभिला, एकतरी कर्तव्य पूर्ण करतोय काय आजी तू, आणि तू रमाला दोष देते का? तर आई आजी म्हणत असतात की पण काय चुकतंय त्याचं, काय केलंय त्यांनी, बाहुली होती ना, बाहुली पडली खाली, मग काय बिघडलं? तर रमा म्हणते की म्हणजे तुम्ही आई आजी असं का म्हणताय, तुम्ही वाट बघत होतात का? जर असं अर्थाला फेकलं असतं तर किती दुखापत झाली असती, काय झालं असतं त्या बाळाचं, काय अवस्था झाली असती. आई आजी तुम्ही असं कसं म्हणताय, खरंच मला माफ करा, पण मी बिलकुल सहन करणार नाही, अर्थाला झालेला त्रास मी बघू शकणार नाही. तर इकडे ती पुन्हा माफी मागत असते रमा, पण आई आजी मात्र रा रमावरच राग काढतात. तर सीमाला मात्र इथे खूप बरं वाटत असतं. पुढे आता रमा, अक्षय, बाळ सर्वजण झोपलेले असतात आणि अचानक रमाला जाग येते. रमा झोपेतून उठल्याबरोबरच हसायला लागते, कारण बाळ जागे असतं आणि बाळ तिच्या बाजूला खेळत असतं. ही फिलिंग रमासाठी खूप चांगली वाटत असते आणि त्यामुळेच ती हसायला लागते. त्यानंतर ती आता बघते की बाळाने किक मारलेली असते आणि उशी उडवलेली असते. मग आता तिला हे अक्षयला सांगायचं असतं. ती तो बाळाच्या बाजूला असलेला टक्का उचलते आणि अक्षयच्या तोंडावर मारते. म्हणते की अहो उठा ना, किती वेळ झोपताय. आता तिच्या उशी मारण्याने अक्षयला जाग येते. अक्षय म्हणतो की अगं रमा उठतो ना, मारतेस काय? अक्षयला रमा म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे आज बाळाने काय केलं, पायाने उशीला लात मारली. म्हणजे अक्षय म्हणतो की मग काय झालं, बरं झालं ना. रमा म्हणते की बरं काय, आता किती लक्ष ठेवावं लागेल बाळावरती, आपला बेड तर इतका उंच आहे ना, मी तर म्हणते हा बेडच बदलूया आपण, बाळ पडलं तर बाळ किती हालचाल करायला लागलं, ही तर खूपच मनावर घेण्यासारखी गोष्ट आहे. अक्षय म्हणतो की काय बोलतेस रमा, म्हणजे आता बेड बदलायचा का आपण? तर रमा म्हणते की हो, कमी उंचीवाला बेड भेटतो ना तो आणूया, आता बाळाला तीन चार वर्ष खूप काळजी घ्यावी लागणार आहे आणि बाळ आता असं मध्येच ठेवावं लागेल आपल्याला. अक्षय म्हणतो की तीन चार वर्ष म्हणजे माझी फुटबॉलची टीम नाही बनणार का मग तीन चार वर्ष? तर रमा आणि अक्षय दोघंही लाजत असतात. तर रमा खूप खुश असते बाळाला बघून आणि खूप समाधानीसुद्धा. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता रमा म्हणत असते सीमाला की आज लस आहे बाळाची आणि मागची लस जेव्हा बाळाला दिली ना तर बाळापेक्षा बाळाचे बाबाच खूप रडत होते, म्हणजे अक्षय. सीमा म्हणते की अगं असंच असतं ना, कारण की आता अक्षयने बाबाची जबाबदारी स्वीकारली आहे आणि आपल्या मुलीला त्रास होत असला ना की तिच्यापेक्षा ते बघून तर आईपेक्षा बाबाला जास्तच त्रास होत असतो. तर अक्षय म्हणतो की हां, म्हणजे बाळ खूप रडत होतं ना, तिला बघून मला रडायला आलं. तर मग बाळाला सर्वच जण घरात खेळवत असतात. रमाकांत, आयाजी, जान्हवी, आनंद भाऊजी सर्वजण बाळाला घेऊन खेळवत असतात आणि आता खूप आनंदाचं वातावरण झालेलं आहे. सर्वच जण बाळाला घेण्याचा प्रयत्न करून खुश ठेवण्याचा प्रयत्न करताय, पण तितक्यातच आता अभि भाऊजी विघ्न आणताय. म्हणजे अभि आता रोजच दारू पिऊन घरात तमाशा करणार आहे आणि त्यामुळे तो अर्थाला कसा त्रास देता येईल हे बघणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप रंजक असं वळण आलेलं आहे. रमा अक्षय आईबाबाची जबाबदारी चांगल्या प्रकारे स्वीकारताय, मात्र अभिला मात्र त्याचं काहीच घेणं देणं नाही आहे. तर अभिचं आता काय होणार हेच आपल्याला पाहायचं आहे. प्रेक्षकांनो, पाहत रहा मुरंबा. धन्यवाद.